शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. Soybean A to Z, A to Z म्हणजे लवकर येणारी व्हरायटी, ऐंशी दिवसात तयार होणारी व्हरायटी. आणि या व्हरायटीमध्ये कशा प्रकारे आपण नियोजन व्यवस्थापन केलं ते बघूया. तर हा जो प्लॉट आहे हा एका एकरचा म्हणजे पाऊण एकरचा असेल. हा आपण पहिल्या दिवशी पेरला होता आणि त्याच्यानंतर उघाड पडल्यामुळं आपण काय केलं, त्यामध्ये आठ दिवस गॅप दिला. आठ दिवस गॅप दिल्यानंतर तीच व्हरायटी आपण इथून चालू केली. बघू शकता आपण इथून चालू केली. तर इथून चालू केल्यानंतर बघा अजूनही प्लॉट हिरवा आहे थोडासा. इथं कुठं कुठं पानं पिवळे पडायले, इथं पडायले, अशा प्रकारे आता सुरुवात व्हायली. म्हणजे आठ दिवसामध्ये किती फरक पडते बघा. अजून हिरवा गच्च प्लॉट वाटतो, फक्त सुरुवात झाली इथून आणि हा परिपूर्ण पिवळा पडायला, म्हणजे अर्धा म्हणजे साठ सत्तर टक्के पिवळा पडला, फक्त तीस टक्के हिरवट हिरवट आहे. शेंगा परिपूर्ण वाळलेल्या आहेत बघा, म्हणजे पिवळ्या पडल्या पूर्ण. आणि दाणे कशा प्रकारे पिवळे जर्द झाले हे बघा. आणि ही व्हरायटी एकदम अर्ली आहे, लवकर येणारी आहे. कारण या व्हरायटीचं विशेष म्हणजे ही व्हरायटी कमी दिवसात येणारी आहे आणि ऐंशी दिवसात तयार होते. आणि या व्हरायटीला फक्त सुरुवातीला आपण दहा सव्वीस सव्वीस पेरलं आणि एकरी बियाणं हे तीस किलो पेरलं आहे. आणि विशेष म्हणजे दीड फुटाने पेरलेलं आहे, बाकी काही खर्च केलेला नाही. आणि विशेष म्हणजे सुरुवातीला फवारणी जी आहे तर यामध्ये आपण सुरुवातीला फवारणी दिली आहे एम पंचेचाळीस चाळीस ग्राम क्लोरोपायरिफॉस चाळीस मिली उगवणीनंतर पंधरा वीस दिवसांनी. त्याच्यानंतर तणनाशक फवारला आपण शाकेत नावाचं. आणि त्याच्यानंतर पुन्हा दहा दिवसांनी आपण काय केलं तर याच्यानंतर आपण म्हणजे दहा दिवसांनी तणनाशकानंतर आपण याच्यात परफेक्ट सुपर चाळीस मिली आणि साफ पावडर चाळीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारलं. आणि त्याच्यानंतर कुठल्याही फवारणी म्हणजे पिकाला जोपर्यंत फुलं लागत नाही दहा वीस टक्के तोपर्यंत केली नाही. नंतर आपण फक्त इमामेक्टिन घेतलं दहा ग्राम आणि नंतर बारा झाड घेतलं पंधरा दिवसांनी. बाकी कुठल्याही त्यासोबत नंतरच्या फ फुलापासून बुरशीनाशक, टॉनिक, त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस वगैरे काही घेतलेलं नाही. कारण ही you R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं याला कुठलंही काही खर्च आगाऊचा लागत नाही. फक्त याला खतं टाकणे आणि कीटकनाशकाच्या फवारण्या करणे, बाकी काहीही खर्च नाही. असिटामाप्राईडसुद्धा टाकायची गरज पडली नाही पांढऱ्या माशीसाठी, रसशोषक किड्यासाठी, कारण ही व्हरायटी पंच्याहत्तर ऐंशी दिवसात तयार होते. पण यावर्षी सारखा पाऊस असल्यामुळे दहा दिवस लेट गेली, नव्वद दिवस होऊ शकतात. तर अशा प्रकारे ही व्हरायटी आज तयार झालेली आहे. तर आज साधारणतः या व्हरायटीला ऐंशी दिवस तयार झाले. अजून दहा दिवसात ही व्हरायटी चांगल्या प्रकारे तयार होऊन जाते. पंच्याहत्तर ऐंशी दिवस झाली आहेत, पण ही आज दहा दिवस लेट व्हायली याचं कारण सारखा पाऊस. आजच फक्त उघाड पडली. आज उघाड पडल्यामुळं कसा तरी आज इथं सूर्य आपल्याला दिसत आहे बघा, तरीही काळे कुठं ढगं आपल्याला इथं जाणवत आहेत. तर अशा प्रकारे व्यवस्थ इथं आपल्याला नियोजन आजचं वाटत आहे. परंतु एवढं करूनही काही सांगता येत नाही. अजूनही पाऊस उघडला की नाही, अजून किती दिवस येणार, अजून काळे कुठं ढगं वर दिसत आहे. पण आज दिवस उ उघडीचा गेला, त्यामुळं आपल्याला हा व्हिडिओ बनवता आला, नाहीतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाऊसच पाऊस होता. तर अशा प्रकारे आठ दिवसामध्ये कसा फरक पडला या व्हरायटीमध्ये बघू शकता आपण. आणि व्हरायटीत पलीकडचा भाग बघा, तिथं तिथं कशा प्रकारे पिवळा पडला आहे बघू शकता आपण. तर हे सुद्धा एक आश्चर्यच आहे, थोडं हलकी जमीन असल्यामुळं. पण हा जो भाग आहे हा सुरुवातीचा होता, कारण ही जमीन भारी आहे. पण आठ दिवसामध्ये एवढा फरक पडला आणि ही याची बाउंड्री आहे. तर उत्पन्न पण चांगल्या प्रकारे बारा तेराच क्विंटल देते, जास्त देत नाही. दीड फुटाने तीस किलो पेरायचं आणि उत्पादन चांगलं देते आणि कुठलाही खर्च नाही आगाऊचा. पहिलेच सोयाबीनला जास्त भाव नाही, त्यामुळं अजून जास्त खर्च करायची गरज नाही. तर अशा प्रकारे या व्हरायटीपासून आपल्याला बारा तेरा क्विंटल एकरी उत्पादन येते. तीस किलो बियाणं टाकायचं, एकदाच खताची मात्रा द्यायची, चार वेळेस कीटकनाशकाच्या फवारण्या करायच्या. त्यात एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस टॉनिक, त्याच्यानंतर मायक्रोन्टस वगैरे किंवा बुरशीनाशक वगैरे टाकायची गरज नाही. फक्त सुरुवातीला दोन फवारण्यामध्ये बुरशीनाशक कीटकनाशकासोबत घेऊ शकतो आपण. त्यामध्ये क्लोरोपायरिफॉसोबत एम पंचेचाळीस, परफेक्ट सुपरसोबत साफ पावडर, याच्या व्यतिरिक्त काही घ्यायचं नाही आणि तणनाशक एकदा. अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे आणि उत्पन्न पण चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर आता ही अशा प्रकारे कच्ची शेंग आहे, थोडीशी पिवळी पडलेली, दाणे परिपूर्ण भरलेले आहे. परंतु अजूनही आपल्याला इथं काही शेंगा वाळलेल्या आहेत, त्यांचे पण दाणे आपण इथं बघू शकतो. अशा प्रकारे हे बघा, हे बघा कडक शेंगा झालेल्या आहेत, परिपूर्ण शेंगा भरलेल्या आहेत. आणि चार चार दाण्याच्या पण शेंगा आहेत त्याच्यात, वर शेंड्याच्या. तर बघा अशा प्रकारे चार दाण्याच्या शेंगा पण आहेत, बघू शकता आपण. आणि व्हरायटी आता तयार झालेली आहे.